नमस्कार, मी सचिन सुभाष जुचंद्र. आज तुम्हाला मी श्रावण मास ही कविता ऐकवतो. मला लक्ष द्या. 4 श्रावण मास, पान नंबर 15. ऐका, वाचा, म्हणा. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहा तो घडे, तरू शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदावरती अनंत संध्या राग पहा, सर्व नभावर होय रेखिले सुंदर तेचे रूप पहा. बलाकमाला उडता भासे कल्पसुमांची माळ चिते, उतरून येती अवनीवरती ग्रह गोलाची की एकमते. फडफड करुनी भिजले आपुले पंख पाखरे सावरती, सुंदर हरणी हिरव्या कुरणी निज बाळांसह बागडती. खिल्लारे ही चरती राणी गोपही गाणी गात फिरे, मंजुळ पावा गाय तयांचा श्रावण महिमा एक सुरे. सुवर्ण चंपक फुलला विपणी रम्य केवडा दळवळला, पारिजातही बघता भामा रोष मनीचा मावळला. सुंदर परडी घेऊन हाती परोपकंठी शुद्धमती, सुंदर बाला या फुलमाला रम्य फुलेही फुले पत्री खुडती. सुंदर परडी घेऊन हाती परोपकंठी शुद्धमती, सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. देवदर्शना निघता ललना हर्ष माईना हृदयात, वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, 1890 ते 1918, निसर्ग कवी म्हणून प्रसिद्ध. बालवयातच कवी लेखनाला प्रारंभ. 1907 साली जळगाव येथे भरलेल्या कवी संमेलनात बालकवी म्हणून गौरवण्यात आले. बालकवींची कविता हा काव्य संग्रह प्रसिद्ध झाला. प्रस्तुत कवितेत कवीने श्रावण महिन्यातील निसर्गसृष्टीचे विलोभनीय व सुंदर वर्णन केले आहे. पुन्हा एकदा ऐका. बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, 1890 1918, निसर्ग कवी म्हणून प्रसिद्ध. बालवयातच कवितेला बालवयातच कवी लेखनाला प्रारंभ. 1907 साली जळगाव येथे भरलेल्या कवी संमेलनात बालकवी म्हणून गौरवण्यात आले. बालकवींची कविता हा काव्यसंग्रह प्रसिद्ध. प्रस्तुत कवितेत कवीने श्रावण महिन्यातील निसर्गसृष्टीचे विलोभनीय व सुंदर वर्णन केले आहे. शिक्षकांसाठी: विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकातील सर्व कविता तालासुरात व सभिनय म्हणून दाखवाव्यात. साभिनय म्हणून दाखवाव्यात. कवितांना योग्य चाली लावाव्यात. विद्यार्थ्यांकडून कविता तालासुरात म्हणून घ्याव्यात. धन्यवाद. जर कविता आवडली असेल, आवडणारच, बालकवींची आहे, माझी नाही आहे, पण कवितेला जी चाल लावली आहे मी आणि जे तालासुरात म्हटलं आहे ते जर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि बालकवींना प्रणाम. धन्यवाद.